मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये लाडके मुख्यमंत्री यांनी शब्द दिला, एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस वीस दिवसाच्या आत शासन निर्णय पूर्तता केल्यावर त्रुटीचा एक टप्पा अघोषित पटसंख्या आणि टप्पावाढ एकत्र सर्व विषय फायनान्सला पाठवलेले आहेत. फायनान्सला काही त्रुटी काढलेल्या आहेत टप्पावाढीच्या बाबतीमध्ये, ते लवकरच माहिती मागून पूर्ण करण्याचं शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलेले आणि त्याच दिवशी आदेश दिले. त्या राज्यातील सर्व शिक्षक आमदार माननीय म्हात्रे साहेब, माननीय विक्रम काळे, माननीय किरण सरनाईक, दराडे साहेब, माजी आमदार देशपांडे साहेब, दत्तात्रय सावंत साहेब आणि मी स्वतः व इतर तुमच्या संघटनेतले सर्व लोक, राटे काका असतील, स्वतः अनिल परदेशी, करतार सिंग जामनेकर, हे सगळे लोक तिथं होते, रंगारे सर, आणि यांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शंभर टक्के शिक्षकाला न्याय मिळणार आहे. दीपावलीत माननीय शिक्षण मंत्री स्वतः आझाद मैदानमध्ये येऊन शपथ घेऊन शब्द दिला होता. आपण एक पत्र दिलं, त्या पत्रानुषंगाने सगळं काम चालू झालेलं आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं पत्र सांगितलं त्याच पद्धतीने दिलंय. आताही मी मुंबईलाच निघालो, उद्या त्याला एक बैठक आहे त्या विषयातली. मला एवढंच विनंती आहे की सर्वसामान्य शिक्षकांनी कुठलाही वेगळा निर्णय घेण्याची गरज नाही. आपण कॉन्ट्रॅक्टेशन करावं आपल्या शाळेवर. आपलं काम करण्यासाठी सरकार सक्षम आहे. माहितीचं सरकारच आपल्याला न्याय देणार. त्याच्यामुळे कुठल्याही सरकारच्या विरोधातलं स्टेटमेंट किंवा काही करू नका. मी सर्वांना विनंती करतो. स्वतः शिक्षण मंत्री कितीतरी गैरसमज दूर केले. आणि तुम्हाला एक विशेष सांगतो, तर राज्यातील माननीय सचिव असतील आपले शिक्षण विभागाचे प्रधान सचिव देवल साहेब देवल साहेब, माननीय उपसचिव असतील समीर सावंत साहेब, माननीय दुसरे उपसचिव असतील तुषार महाजन, कक्ष अधिकारी कदम साहेब, सर्वच अधिकारी तुटून पडलेले त्या कामावरती. आणि सगळ्याला जाणीव आहे सर्वसामान्य शिक्षकासाठी आपण काय केलं पाहिजे. विद्या देणारे जर उपाशी असतील तर विद्या घेणारा कधीही सुखी होणार नाही. त्याच्यामुळे कुणी काळजी करू नका. मी एक विद्यार्थी दशेतला आहे.